दादा, आज श्रीनाथ केसरीमध्ये हिंद केसरी श्रीनाथ केसरी म्हणून त्यांनी आज करून दाखवलं. फॉर्च्युनर एक नंबरचा मानकरी झाला. काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जाला गती तसं अगोदरच आमचं म्हणजे दुसरा एक वडे छोटा पिस्टन आहे, त्यासोबत 4-5 मैदान एक नंबर फायनल केली त्याने आदतला. म्हणजे हा पण आदत होता आणि तो पिस्टन बी आदत होता. आदत आदतची गाडी पळून 4-5 मैदान एक नंबर केलेलं होतं. पहिल्यापासून बैला स्पीड हिंगोली भागात बी शंकरपाटात जास्त स्पीड आहे. आपल्या इकडं पण म्हणजे तीन फेऱ्यात बी चांगलं स्पीड आहे बैलाला.
बघा मित्रांनो, कारण महाराष्ट्रामध्ये असा एक सितारा, नवीन सितारा आलेला आहे आणि सर्जा म्हणून त्याची ओळख आज छत्रपती संभाजीनगर खूप मोठा असा महादेवाचा नंदी त्याच्यासोबत, कारण हिंदकेसरी लखन सोबत हा सर्जा मागील फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये त्याने एक एक नंबर केला आणि त्याचे मालक सुप्रसिद्ध गाडा मालक अशी छाप या महाराष्ट्रामध्ये सोडली. आणि दादांनी आज सांगितलेलंच आहे की सर्जा हा खरोखरच एक नवीन सितारा, उगवता सितारा आज नवीन महाराष्ट्राला बघायला मिळाला. दादा, काय सांगाल सर्जाबद्दल?
सर्जाबद्दल सांगायचं जर झालं ना तर एवढ्या कमी वयात एवढ्या स्पीडचा बैल म्हणजे, आणि त्याने एवढं मालकाचं नाव मोठं केलंय की पूर्ण हिंगोली जिल्ह्याचं नाव पूर्ण महाराष्ट्रात हे केलेलं आहे. त्यामुळे सर्जाला काय जेवढं कौतुक करेन तेवढं कमीच.
आज हिंगोली जे क्षेत्र आहे ते आज अखंड महाराष्ट्रामध्ये लौकित केलं सर्जाने.
हो, हिंगोलीतलं म्हणजे काय इकडं तीन फेऱ्यातलं काय एवढं माहित नव्हतं या बैलाला ना. तीन फेऱ्यात येऊन एवढं चर्चा द्यायचं बी एवढं सोपं नव्हतं, कारण एवढ्या आता इथे पाहतो आपण एवढ्या 1200 गाड्या आहेत, आणि एवढ्या गाड्यांच्यातनं ते म्हणजे तिथे बी काय भरपूर गाड्या होत्या ना, त्यात एक नंबर करणं काय सोपं नव्हतं. पण लखन बी चांगला पळाला, गाडी चांगली जुळली होती, त्यामुळं झालं ते साध्य झालं.
दादा, कुठून घेतला सर्जा?
सर्जा गोडा बैलातनं घेतला होता करणनी. हा बैल तसा आम्ही पुण्यात राहतो, पुण्यात आपल्या नियोजनात येतो, बाप्पू आंबेकरांच्या वडकीत बाप्पू आंबेकर यांच्या इथं घरी उतरतो. नियोजन आम्हीच करतो सगळी. करण करळे म्हणून ते हिंगोलीतला मुलगा आहे, पण बैल पळायला पुण्यात इकडे तीन फेऱ्यात आला तर आपल्याकडेच येतो. बैल आपला नाही आहे.
नाव सांगा, मालकाचं नाव सांगा.
मालकाचं नाव साईनाथ करळे, हिंगोली.
आज सुद्धा बैल एवढ्या मोठ्या मैदानामध्ये गटपास झाला. काय कॉन्टॅक्ट झाला का मालकाशी?
नाही नाही, त्यांचा मुलगा आहे ना करण करळे सोबत आहे.
काय वाटतंय, कसं वाटतंय आज सुद्धा?
नाही, गाडी चांगली पळालेली आहे, त्यामुळे काय आता नशिबात शेवटी काय असेल ते होईल. सगळे लोक आता इथं 1200 गाड्याला सगळ्यांना अपेक्षा ना गुलाल मिळावाच म्हणून, त्यामुळे काय एवढं म्हणजे सांगू शकत नाही, पण गाडी चांगली पळाली गटाला.
दादा, जेव्हा श्रीनाथ केसरीमध्ये सर्जाला तुम्ही घेऊन आले,
कुणी
दादा, जेव्हा सर्जाला तुम्ही श्रीनाथ केसरीमध्ये फॉर्च्युनरच्या मैदानाला घेऊन आले तेव्हा काय वाटलं होतं का खरोखरच आपण एक नंबर घेणार का?
त्यावेळी जवळपास म्हणजे तुम्हाला सांगतो 100% आम्ही ना मथुरा फार्मला उतरलो होतो. त्या ताई म्हणजे उर्मिला ताईंच्या तिथे. तर संध्याकाळचीच आमची चर्चा झाली, तिथे एक 5-6 गाड्या उतरल्या होत्या. ताईंचं आमचं सगळ्यांचं म्हणणं होतं की कुणा का होईना फक्त इथं जे आहेत ग्रुप यातल्या कोणी बी एक नंबर करायला पाहिजे, सर्वांची इच्छा होती. त्यात ताईंचा राजा होता, मुंबईवाल्यांची बैल होती, इकडे चाळीसगाववाल्यांची होती. ताईंची बी इच्छा होती आणि आमची बी इच्छा होती की फक्त तिथे उतरलेत त्यातले कोणतरी एक नंबर करावा. त्यातून सर्जानी केला, सर्वांना आनंद झाला.
जेव्हा सर्जा श्रीनाथ केसरीचा मानकरी झाला त्यावेळेस तुम्हाला कसं वाटलं? भरपूर कॉल आले असतील, भरपूर फोन आले असतील.
हो, भरपूर.
एखादा तो आनंदी क्षण सांगा.
त्यावेळेस म्हणजे असं स्वप्नात बी नव्हतं की ही गाडी एक नंबर, कारण की त्यावेळेस 2 दात वासरू होतं, त्यामुळे एवढं असं काय खास नव्हतं वाटत की करणच म्हणून. पण झाल्यानंतर तर काय आता सगळ्यांना आनंद, आता तो आनंद वेगळाच असतो.
कारण एवढा छोटा वासरू आणि एवढा मोठ्या मैदानाची त्याने एक नंबरचा मान फटकावला आणि अखंड महाराष्ट्राला दाखवून दिलं की सर्जासुद्धा कुठेतरी महाराष्ट्राचा एक हिरा आहे.
होय आहे. तसं आम्हाला त्याच्यावरती विश्वास होता की परंतु पहिले 2-4 मैदान एक नंबर केलेलाच होता त्याने, त्यामुळे बैल पळतोय आम्हाला गॅरंटी. पण म्हणजे आपल्या जनतेला दाखवून दिलं त्याने की मी किती काय करू शकतो ते त्याने तिथं दाखवून दिलं.
संभाजीनगरचा लाडका हिरा म्हणजे लखन, हिंदकेसरी लखन, काय सांगाल लखनबद्दल?
लखनचं आता 2 वर्ष झालं इकडे आपल्या इकडे टॉपमध्येच पळतोय ना बैल, ते बी ते बैल पहिल्यापासूनच टॉपला पळतोय इकडे.
आजचं नियोजन कसा घडून आला दादा?
आजचं नियोजन काय बापूंनी केलं, बापूंना कॉल आला होता त्या आबाईच्या वाडीचा सोन्याचा, सोन्या ड्रायव्हर आहे आबाईच्या वाडीचा, त्यांचा कॉल आला होता, ते झालं कॉन्टॅक्ट. तसं तर पळवायचंच नव्हता, पण ते अचानक नियोजन झालं 2-3 दिवसापूर्वी.
आज एवढी प्रसिद्धी मिळत आहे, खूप चांगले सहकारी आणि प्रेक्षक वर्ग सर्जाला बघायला येतोय, काय सांगाल त्यांच्याबद्दल?
सर्जाबद्दल सांगायचं झालं तर आता काय फॉर्च्युनरचे मानकरी म्हणलं पाहायला तर येतातच लोक, उलट बरेच वेळा असा बैल बसला तर पब्लिकला लांब थांबा सांगायला लागते,
आनंद होतोय.
हां,
खूप चांगलं. तर मित्रांनो बघा, आज श्रीनाथ केसरीचा एक नंबरचा मानकरी म्हणजे सर्जा, आणि सर्जा हाच तो हिरा ज्याने अखंड महाराष्ट्राला एक वेड लावून दिलं आणि छोटा रॉकेट म्हणून एक प्रसिद्धी करून दिली. आज पुसेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये सुद्धा त्याने आज 19व्या गटामध्ये गट पास करून आलेला आहे. दादा.